इर्ले ग्रामपंचायत व पाटील परिवाराच्या वतीने इर्ले येथे गुणवंतांचा सन्मान. इर्ले तालुका बार्शी येथील ग्रामपंचायत व पाटील परिवाराच्या वतीने गुणवंतांचा पुरस्कार वितरण करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामदेव डुरे तर प्रमुख पाहुणे म्हणून वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, मनोज डुरे पाटील, बार्शी तालुका शिवसेना प्रमुख प्रवीण काकडे, सुरेश डुरे, प्राध्यापक सतीश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी इयत्ता दहावीत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या अक्षदा पाटील, गौरी डुरे, शिवराज डुरे, अबोली डुरे, सार्थकी बनसोडे, पृथ्वीराज वायकुळे, दिग्विजय डुरे, बारावी परीक्षेतील प्रिया सूर्यवंशी, अबोली आंबेकर, श्रद्धा पवार, वैष्णवी देवकते, प्रज्ञाशोध परीक्षेतील आर्यन भोसकर, श्रेया पाटील देवकते, नंदिनी फरतडे, राजवीर जैन, श्रेया पवार, स्वागत अडगळे, श्रवण शिंदे, विक्रांत डुरे, स्वप्नाली कांबळे, जान्हवी गायतिळक, आयुष मोहिते, मनस्वी डुरे, वरद वाघ, स्वरा सलगर, रिहा कांबळे, आरव कांबळे, ए टी एस परीक्षेतील राजवीर आडगळे, प्रणिती देवकते, सायली आडगळे, शिष्यवृत्ती परीक्षेत सिद्धी पाटील, स्वराज्य पाटील, सोहम काजळे, स्नेहा कांबळे, शिवराज सूर्यवंशी, विशेष पुरस्कारामध्ये शिवछत्रपती पुरस्कार विजेते प्रवीण बागल, आदर्श शिक्षक प्रियंका रगडे, आदर्श पत्रकार आनंदकुमार डुरे, अंगणवाडी सेविका वैशाली देवकते, जी एस टी अधिकारी सागर जगदाळे, तलाठी धीरज फरतडे, सी आर पी एफमध्ये निवड झालेले निखिल जगदाळे, जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्कार विजेते नितीन झाडे, वैद्यकीय अधिकारी शुभम डुरे पाटील, आदर्श नारी वैशाली जांभळे, केंद्रप्रमुख पांडुरंग बनसुडे आणि पोलिसांमध्ये निवड झाल्याबद्दल मोनिका थोरात, एम एस सी परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवल्याबद्दल नंदिनी जगदाळे आदींचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसरपंच विनोद काजळे, अभिजित पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन किरण पाटील, कचरू आडगळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष पाटील यांनी केले तर उपस्थितांचे आभार किशोर फडतडे यांनी मानले. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी विद्यार्थी तसेच त्यांच्या पालकांना आणि ग्रामस्थांना व्यसनमुक्ती, गावातील सामाजिक एकोपा, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले.
गुणवंत विद्यार्थी तसेच शिक्षक पुरस्कार प्राप्त सरांचं आणि इतर सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आदर्श व्यक्तींचा आज सत्कार समारंभ कार्यक्रम पाटील परिवार तसेच ग्रामपंचायत वतीने आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सन्माननीय व्यक्ती तसेच शिवछत्रपती पुरस् क्रीडा पुरस्कार प्राप्त बनसोडे सर तसेच इतर सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, पालकवर्ग आणि उपस्थित पत्रकार बांधव, आजचा कार्यक्रम खरंच खूप स्तुत्य आणि हा उपक्रम आपण जो राबवत आहे, मला वाटते पाठीमागच्या एक दोन वर्षापासून एक एक दोन वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे, जे गुणवंत विद्यार्थी गावातून घडतायत त्यांचा यथोचित सत्कार आपण करताय. हे खूप चांगलं काम आपण हाती घेतलेलं आहे. याचं कारण म्हणजे आपल्या गावातीलच आपल्या लोकांसमोर जो सत्कार होतो तो सर्वात मोठा सत्कार असतो आणि त्या सत्कारासोबत त्या विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांचाही सत्कार इथं आपण करतात. ते खरं खरंच खूप कौतुकास्पद आहे. कारण बऱ्याच वेळेस मुलाचं नाव मुलाचं नाव पूर्ण वडील आणि असं नाव जोडलं जातं, परंतु आज त्या मुलाच्या कर्तृत्वाने त्या बापाचं नाव आज पुढं आपण आणलेलं आहे. त्याच्यामुळं हे मोटिवेशन जे आहे ते खूप मोठं आहे. आपसुकच त्यांची जबाबदारी आता खूप वाढणार आहे. आता नुसतंच आता दहावी आणि बारावीचे रिझल्ट लागलेले आहेत विद्यार्थ्यांसाठी. तुम्ही आपण दहावी आणि बारावीमध्ये खूप चांगलं प्रावीण्य मिळवलेलं आहे. जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के असे एकदम उच्च प्लस मार्क मिळवले. म्हणजे आमच्या काही हे असे नव्वद प ना नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के हा क्वचितच एखादा विद्यार्थी असायचा. आणि आम्ही आपणही सर्वसाधारण साठ पासष्ट रेंजमधले, मी स्वतःही साठ पासष्ट रेंजमधला आहे. त्याच्यामुळे हे नव्वद टक्के वगैरे मार्क ऐकल्यानंतर खूप अचंबित होतो की यांनी किती अभ्यास केला असेल. म्हणजे प्रचंड अभ्यास करणारी मुलं आहेत. त्यांचं त्यांच्याकडचा अभ्यास करायचा त्यांचा जो आतापर्यंतचा हे आहे खूप मोठा आहे. त्याच्यामुळे ह्या विद्यार्थ्यांकडे खरंच खूप कला कौशल्य असणार, नैपुण्य असणार आहे. ते नैपुण्य आपल्याला अजिबात वाया जाऊन द्यायचं नाही. आता इथून पुढे पालकांची खरंच खूप मोठी जबाबदारी आहे. आतापर्यंत आपण त्यांना खूप पाठबळ दिलेलं आहे. मुलींची संख्या खूप चांगली आहे, नव्वद पंच्याण्णव टक्केमध्ये मुलीच जास्त दिसत आहेत मला. त्याच्यामुळे ते पालकांनी आतापर्यंत त्यांना जेवढं चांगल्या पद्धतीने पाठबळ दिलेलं आहे, यापुढेही असंच आपण चांगलं पाठबळ द्याल आणि यापुढेही जाऊन आणखीन आता ही सुरुवात आहे. इथून फ खरं तर आता परीक्षा सुरू होणार आहे त्यांच्या आयुष्याची. कारण इथून पुढे कॉलेज असेल, जिथं दहावीनंतर अकरावी बारावी कॉलेज असणार आहे किंवा बारावीनंतर जे काय असतील ते प्रोफेशनल एज्युकेशनसाठी ते पात्र ठरत आहेत. त्याच्यामुळं त्यांनी आता इथून पुढे जे काही पुढे ज्या काही पुढे वाटचाल करणार आहे ती चांगल्या पद्धतीने करावी आणि असंच आपल्या पालकांचं आपल्या गावाचं नाव रोशन करावं. कारण या ठिकाणी सत्कार समारंभ होत असताना तुमच्या इर्ले गावाचे नाव प्रसिद्ध होत असतं. कारण आपल्या गावातील क्रीडा शिक्षक शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त प्राप्त सर आहेत. असं आपल्या माध्यमातून असंच one by one step by step आता इथपर्यंत आले. त्यांनी जे आपल्याकडून जे पाठबळ दिलेलं आहे ते त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, क्रीडा पुरस्कार ह्यासाठी ते कुठेतरी त्यांना ह्याचं एक मोटिवेट म्हणून मिळालं. त्याच्यामुळं या ठिकाणी या पुढे जात असताना सुद्धा असेच कार्यक्रम आपण घेत चाल ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. सोबतच विद्यार्थी मित्रांना सांगतो, व्यसनापासून थोडं लांब राहिला तर आणखीन जे काही बाकी राहिलेले विद्यार्थी आहेत ते सुद्धा आपल्यासोबत येतील. प्रावीण्य जे मिळवायचं असेल तर नुसतं एक दोन विद्यार्थ्यांनी हे नाही मिळवून मिळून पूर्ण होणार नाही आहे. आपल्याला पूर्ण आणखीन त्या विद्यार्थ्यांचा प्रभाव त्यात वाढला पाहिजे. हे कधी वाढेल? तर मुलींना शक्य आहे तर मुलांना का शक्य नाही आहे? शक्य जे म्हणतो आपण कारण बरेच देत असतो, मला हे जमणार नाही, मला हे करता येत नाही वगैरे, हे फॉरगेट it, हे पळवाटा काढायचं एक कारण असतं.
शंभर टक्के आपण करू शकतो, फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न आता केले पाहिजेत. आतापासूनच आपण एम ठरवलं पाहिजे. जे दहावीमध्ये पास झालेले त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, आपल्याला काय व्हायचं आहे त्या दिशेने आतापासूनच आपण वाटचाल केली पाहिजे. आणि ती वाटचाल करत असताना कितीही मोठे अडथळे आले तरी त्या अडथळ्याचा बाऊ न करता आपण पुढं जाणं गरजेचं आहे. कारण तुमचे पालक, तुमचं गाव खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला पाठबळ देत आहे. आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांना ते पुढं आर्थिक मदत करतात. मी बघितलं आपल्याकडचे काही सामाजिक क्षेत्रात काम करणारे आहेत, ती दरवर्षी फर्स्ट नंबर आलेल्या विद्यार्थ्यांना हजार रुपये देतात. हजार रुपये काही जरी वाटत असेल की एक हजार रुपये, परंतु त्या एक हजार रुपयेचं मोल खूप मोठं आहे, कारण देणाऱ्याची दानत खूप मोठी आहे. आणि हे कुठे पैसे घालतायत? शिक्षण क्षेत्रात ज्यांनी प्रावीण्य मिळवले त्यांच्यासाठी आपण ते देत आहोत, नाही की कारण बरेच पालक असतात, बरेच गावातील लोक असतात, नाही त्या ठिकाणी पैसे खर्च करायला खूप पुढा पुढाकार घेत असतात. आपल्याला माहिती आहे, काय सांगण्याची गरज नाही कुठे कुठे पैसे आपण जास्त खर्च करतो, बरोबर आहे. मला वाटतं ह्या वर्षी पैसा वाचला आपला, तर यापुढे असाच पैसा वाचावा आणि तो शिक्षण क्षेत्रात जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत, जे सामाजिक क्षेत्रात काम करणारे आहेत, खेळाडू असतील, अशा विद्यार्थ्यांना जर आपण खरंच खर्च करत राहिला तर खरंच आपलं नाव शंभर टक्के निघणार आहे, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल होणार आहे.